शेतकरी मित्रांनो, आज आपण ओतूर या गावामध्ये आलेलो आहोत. तर आपल्यासोबत शेतकरी दादा आहेत. प्रथम मी माझी ओळख करून देतो. मी Dnyaneshwar Narwade, Action Agri Science Private Limited, Bangalore company प्रतिनिधी. तसंच त्याचप्रमाणे अमोल गायकवाड सर, आपले प्रोडक्ट डेव्हलपमेंटचे मॅनेजर, ते पण आपल्यासोबत आहेत. तर आपल्यासोबत शेतकरी दादा आहेत. दादा, प्रथम आपलं नमस्कार.
नमस्कार.
ताई नमस्कार. प्रथम आपलं नाव सांगा.
संतोष गणपत नवले, राहणार ओतूर ढमाले मला.
ओके, मोबाईल नंबर सांगा एकदा.
9960974295, जुन्नर, जिल्हा पुणे.
ओके, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
जिल्हा पुणे.
ओके, तर आपण गेल्या वर्षी ही कुठली व्हरायटी लागवड केली होती आणि आता ही लागवड केली ही कुठली आहे?
हां, sumitra. sumitra ची.
sumitra च आहे. तर तुम्हाला काय वाटलं या व्हरायटीपासून?
व्हरायटी चांगली आहे. व्हरायटी उत्पादन चांगलं आहे.
गेल्या वर्षी तुम्हाला चांगलं उत्पादन मिळाल्यामुळे तुम्ही ह्या वर्षी पण तीच व्हरायटीची लागवड केली.
हो, तीच लावलेली आहे.
साधारण किती क्षेत्रात किती लागवड केली?
दोन एकरमध्ये 21,000 रोपं लावलेली आहे.
21,000 रुपये. आज कितवा तोडा आहे?
हा चौथा तोडा आहे.
रोपांची लागवड केली होती.
हा,
तर कितव्या दिवशी पहिला तोडा झाला आपला?
32व्या दिवशी.
आज चौथा तोडा आहे. तर माल किती गेला आजपर्यंत?
माल आजपर्यंत 16 टन गेला.
16 टन. तर सरासरी मार्केटचे रेट पाहता तुम्हाला इतर बाकीच्या मार्केटला व्हरायटी आहे त्याच्यात आणि याच्यात रेटमध्ये काय फरक जाणवला?
हा, बऱ्यापैकी बरं.
व्यापाऱ्यांची मागणी कशी?
मागणी चांगली आहे ना.
तर व्हरायटीबद्दल, फळाबद्दल सांगायला गेलं, फळ कसं वाटतंय, कलर वगैरे, लांबी?
गलितही चांगलं आहे. कलर सगळं लांबी, क्वालिटी सगळी चांगली आहे.
ठीक आहे.
रोगाला कसं, रोगाची बळी वगैरे पडते का?
नाही, रोगाला नाही, नाही नाही, रोगाला बळी नाही. समोर आहे सगळं व्यवस्थित आहे.
उत्पन्न सेटिंग वगैरे कसे?
तर
सेटिंग चांगली असल्यामुळे तोड्याला 4 टन निघते ना.
इतर शेतकऱ्यांना काय सांगता येईल?
पराठी लावायला हरकत नाही.
इतर शेतकऱ्यांना
गणित आहे त्या पद्धतीचाच खर्च करावा लागतोय.
खर्च करावा लागतो, म्हणजे थोडक्यात सेटिंग जेवढी जास्त आहे व्हरायटीला,
तेवढं खत बी जास्त सोडावं
खतं वगैरे त्याला अन्नद्रव्य जास्त जादा देण्याची गरज आहे, अशी व्हरायटी आहे.
जास्त जास्त जास्त.
त्यानंतरच आपल्याला उत्पादन मिळतं.
हा
ओके, धन्यवाद. तर
यावर्षी पावसाचं प्रमाण बघता कसं वाटतंय?
हां, पावसाचं प्रमाण बघता पावसाचा मार आहेच ना थोडा.
यावर्षी भरपूर पाऊस आहे इकडे.
भरपूर पाऊस झालेला आहे.
त्या पाऊसच चालू आहे.
7 मे पासून आजपर्यंत पाऊसच चालू होता. आता 6 दिवस झाले पाऊस उघडलेला, तरी चांगलं उत्पन्न आहे.
तरी चांगलं उत्पन्न भेटतं आपल्याला.
ताई, ते
नाही.
फळं खराब निघतात किंवा काय?
नाही नाही.
हा, तर तोडायला वगैरे कशी वाटते?
चांगले आहेत वाढायला.
तोडायला हलकी जाते, काही त्रास नाही होत? ओके. तर इतर शेतकऱ्यांना विनंती राहील, दादांनी गेल्या वर्षी पण याच वाणाची याच क्षेत्रामध्ये जवळपास 2 एकरामध्ये लागवड केली होती. गेल्या वर्षी साधारण माझ्या अंदाजे काहीतरी 20-22 रुपयापर्यंत रेट मिळाले होता. तर या वर्षी रेट थोडे कमी आहेत, पण उत्पादन भरपूर आहे. या वर्षी सुद्धा जवळपास 16 टन माल गेलेला आहे चौथ्या तोड्यामध्ये. अजून किती दादा, किती अपेक्षा आहे आपल्याला, अजून किती तोडे होतील?
अजून तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो, 20-22 थोडे होते कसे बी.
हे 4 तोडे सोडून अजून 20 ते 22 तोडे, एवढा पाऊस होऊन सुद्धा चांगलं उत्पादन मिळणार आहे दादांना. तर अवश्य इतर शेतकऱ्यांनी sumitra या वाणाची काकडीची अवश्य लागवड करावी आणि होणारं आपलं उत्पादन वाढवावं आणि होणारा नफा या व्हरायटीमुळे अवश्य सर्वात जास्त होणार आहे. तर यांनी सर्व शेतकऱ्यांनी sumitra काकडीचीच लागवड करावी ही विनंती करतो. धन्यवाद.
हां.